रात्री 9च्या सुमारास डोळ्यावर झोप येत असल्याने त्यांनी टोल नाक्याजवळ येऊन गाडी तोंड धुण्यासाठी थांबवली होती. इतक्यात मागून आलेल्या गाडीतून 5 जण खाली उतरले. आपण पोलीस असल्याचं त्यांनी सांगितलं. आणि दरम्यान व्हिडिओत पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. मुंबईच्या काळबादेवी इथे राहणारे श्रावण ठाकूर वयवर्ष 24 हे अंगडिया चालक बाबूस्वामी आणि अक्षय ठाकूर यांच्यासह चारचाकी गाडीने गुजरातला निघाले होते. रात्री 9च्या सुमारास डोळ्यावर झोप येत असल्याने त्यांनी विरारच्या खानिवडे टोल नाक्याजवळ येऊन गाडी तोंड धुण्यासाठी थांबवली होती. याच दरम्यान त्यांच्या मागून आलेल्या एका वाहनातून 5 जण उतरले. त्यांनी आपली ओळख पोलीस असल्याची करून दिली आणि त्यांच्या वाहनात असलेल्या रोकडबाबत चौकशी केली. त्यानंतर त्यांनी चालक बाबूस्वामी आणि अक्षय ठाकूर यांना आपल्या वाहनात बसवून नेले, तर फिर्यादी यांच्याकडील रोकड असलेली बॅग, मोबाईल फोन काढून घेतला. चालक आणि अक्षय ठाकूर याला काही अंतरावर सोडून दिले. नकली पोलीस बनून आलेल्या या 5 जणांनी महामार्गावरून जाणाऱ्या अंगाडिया यांना अडवून त्यांच्याकडील 5.5 कोटींची रोकड लंपास केली. या प्रकरणी मांडवी पोलीस ठाण्यात भारतीय दंड संहिता कलम 420, 419, 341 आणि 34 नुसार तोतयागिरी आणि फसवणुकीचा गुन्हा दाखल केला. या प्रकरणी गुन्हे शाखा 3च्या पथकाने अंगडियाचा चालक बाबूस्वामी यांच्यासह 3 जणांना ताब्यात घेतलंय. रोकड घेऊन जाणार असल्याची माहिती दिल्याचा त्यांच्यावर संशय आहे. योजनेनुसार चालकाने गाडी थांबवली आणि तोतया पोलिसांनी येऊन रोकड लोटून नेली असावी असं पोलिसांनी सांगितलंय.